जिल्ह्यात एल सी बीची मोठी कारवाई चार देशी जप्त लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेने मध्य प्रदेशातून जळगाव जामोद तालुक्यातील शस्त्रे विकणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात आलाय त्यांच्या ताब्यातून चार देशी पिस्टल सतरा राऊंड एक मोटरसायकल तीन मोबाईल व बत्तीस हजार तीनशे सत्तर रोख असा एकूण दोन लाख तेरा हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी पाटाजवळ ही कारवाई करण्यात आली मध्य प्रदेशातील पाचोरी येथून काही व्यक्ती येणार असून देशी बनावटीच्या पिस्टलची डील करणार असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली होती त्यावरून बी व सोनाळा पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली भारसिंग मिसऱ्या खिराड देव हिरचंद गुमानसिंग उचवारे आकाश मुरलीधर मैश्राम संदीप अंतराम डोंगरे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत या प्रकरणाची माहिती आज जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकार परिषदेत दिली आ, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात नाकाबंदी इंटरस्टेट बॉर्डर्सचे नाके शस्त्र किंवा पैसा इकडून तिकडे जाऊ नये किंवा प्रलोभनांना लोकांना बळी पाडलं जाऊ नये किंवा सुरक्षा राहावी या उद्देशाने आम्ही ठिकठिकाणी नाके लावले आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये तसंच एम पीचा जो भाग आहे आमच्या बाजूला तो नाळा जळगाव दामोद पोलीस स्टेशन जे आहे तिथे काल सोनाळा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या टीमला इन्फॉर्मेशन मिळाली की दोन संशय संशयित तरुण जंगलामध्ये फिरतात त्यांनी जाऊन चेक केलं असता त्यांच्याकडे चार पिस्टल्स देशी पिस्टल आणि सतरा राऊंड त्यांच्याकडे मिळाले दोन मोबाईल मिळाले आणि यांना ताब्यात घेऊन नंतर जेव्हा चौकशी पुढे केली तर यांच्या संदर्भामध्ये या शस्त्रांची खरेदी करायला जे इस मिळणार होते त्या इस्मतची वाट बघून वेषांतर करून पोलिसांनी ट्रॅप ठेवला आणि तिथे तो ट्रॅप कॅरी आऊट केला तर बालाघाटचे दोन तरुण बालाघाटचे दोन तरुण तेव्हा ताब्यात घेतले जे या चार पिस्टल आणि सतरा राऊंड विकत घ्यायला आलेले होते असं एकूण चार पिस्टल सतरा राऊंड दोन मोबाईल आणि एक मोटरसायकल असं टोटल दोन लाख सतरा हजाराच्या आसपासचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे तीन पंचवीस आर्म प्रमाणे गुन्हा दाखल केला आरोपी ताब्यात आहे पी सी त्यांची मिळालेली आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असल्यामुळे आणि सुरक्षेच्या दृष्टीने हा हे जे सीजर आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तपास सुरू आहे